ब्लॅक पॅन्थरच्या आढावा बैठकीत ब्लॅक पॅन्थर सतीश गमरेंना दिले सरप्राईज. जगदीशभाई गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत वाढदिवस दणक्यात साजरा. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा कविताताई गायकवाड यांनी भरवला केक. आयुष्यवंत व्हा, गुणवंत व्हा, कीर्तिवंत व्हा, दिल्या शुभेच्छा. रायगडचा ढाण्या वाघ, ब्लॅक पॅन्थरचे सर्वेसर्वा जगदीशभाई गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली मलंगगडाच्या पायथ्याशी असलेल्या व्हाईट हाऊस या फार्म हाऊस मध्ये ब्लॅक पॅन्थरच्या सर्व समन्वयकांची आढावा बैठक पार पडली. या बैठकीत माझ्या शोषित, पीडित, पददलित बहुजन समाजाच्या न्याय व त्यांच्या हक्कासाठी गगनभेदी गर्जना करत अंधकार जीवन प्रकाशमय करण्यासाठी सर्व बहुजन समाज एकवटल्याचे दिसून आले. ब्लॅक पॅन्थरच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांच्या अंगावर शहारे आणणारे जगदीशभाई गायकवाड यांनी आपल्या भाषणातून प्रत्येकाच्या अंतर्मनात नवस्फूर्ती निर्माण केली. थंड झालेले कार्यकर्ते बंड उभारून नक्कीच दंड ठोपतील अशी ललकारी देत गगनभेदी गर्जना केली. ब्लॅक पॅन्थर मध्ये दलितच नाही, माझा चुलत भाऊ असलेला आगरी, कुणबी, कोळी, वराडी सर्व जातीपातींना या ब्लॅक पॅन्थर मध्ये स्थान दिले जाईल, असे आवाहन ब्लॅक पॅन्थरचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष जगदीशभाई गायकवाड यांनी यावेळी आढावा बैठकीत केले. यावेळी आयोजक महेंद्र गायकवाड, शुभम जाधव, जय कांबळे सर्व समन्वयकांचे यावेळी जगदीशभाई गायकवाड यांनी उत्कृष्ट नियोजन केल्याबद्दल शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन जल्लोषात स्वागत केले. यावेळी ब्लॅक पॅन्थरचे सन्मान्य संस्थापक अध्यक्ष जगदीशभाई गायकवाड यांच्या खांद्याला खांदा लावून वयाच्या 15व्या वर्षापासून सतीश गमरे यांचा समाजकारणात सक्रिय सहभाग आहे. सध्या ते बौद्धजन सहकारी संघाच्या गुहागर विभाग अध्यक्ष पदावर विराजमान आहेत. न्यायदान कमिटीवर सदस्य पदावर कार्यरत आहेत. जय भीम मित्रमंडळ चॅरिटेबल ट्रस्ट, धम्मदीप बुद्ध विहारचे संस्थापक तथा अध्यक्ष पद सुद्धा त्यांच्याकडेच आहे. बौद्धजन पंचायत समिती शाखा 866 ज्येष्ठ सल्लागार व हिशोब तपासणीस कार्यरत पदावरती आहेत. प्रयत्नाची पराकाष्ठा करत असंख्य आजारी व्यक्तींना रुग्णालयात मदत करून त्यांच्यावर तात्काळ उपचार करण्यास भाग पाडणे, असंख्य रुग्णांना जीवदान देणारा ब्लॅक पॅन्थर म्हणजे सतीश गमरे यांची ओळख आहे.
प्रत्येकांच्या अडीअडचणीला मदत करणे असे महान कार्य जगदीशभाई गायकवाडच्या सानिध्यात राहून निस्वार्थपणे, म्हणजे मानवसेवा हीच ईश्वर सेवा म्हणणाऱ्या ब्लॅक पॅन्थर सतीश गमरे यांचा वाढदिवस आठवणीत ठेवून जगदीशभाई गायकवाड यांनी ब्लॅक पॅन्थर सतीश गमरे यांना सरप्राईज देण्याचं कार्य जगदीशभाईने केले. ते सरप्राईज ब्लॅक पॅन्थरचे सतीश गमरे यांना दिल्याने सर्व समन्वयकांना आश्चर्याचा धक्का दिला. ब्लॅक पॅन्थर सतीश गमरे यांचा वाढदिवस व्यासपीठावरच दणक्यात साजरा केला. बार बार ये दिन आए, बार बार ये दिल गाए हे सदाबहार गाणे स्वतः जगदीशभाई गायकवाड यांनी अगदी सुरात बोलले. ब्लॅक पॅन्थर सतीश गमरे यांना केक भरून तोंड गोड करत कौतुक केले. रायगडच्या जिल्हा परिषद माजी अध्यक्षा ब्लॅक पॅन्थर कविताताई गायकवाड, पनवेलच्या महानगरपालिकेच्या प्रथम शिक्षण सभापती ब्लॅक पॅन्थर विद्याताई गायकवाड, ब्लॅक पॅन्थर सिद्धांत गायकवाड, बुर्दुल ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच विशाल जाधव, महेंद्र गायकवाड, शुभम जाधव, जयेंद्र कांबळे अशा शेकडो ब्लॅक पॅन्थरच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ब्लॅक पॅन्थर सतीश गमरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साही वातावरणात साजरा केला. शेकडो ब्लॅक पॅन्थर यांनी सतीश गमरे यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देत अक्षयवंत व्हा, गुणवंत व्हा, कीर्तिवंत व्हा, सर्वच ब्लॅक पॅन्थरांनी सतीश गमरे यांना शब्दसुमनी शुभेच्छा दिल्या. ब्युरो रिपोर्ट, श्री न्यूज, अंबरनाथ. दर्शक बांधवांनो, ह्या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहता फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.